तुम्ही महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित आपण अ, गीताचे रेकॉर्ड सुरू आहे, तर काय सांगा, तुम्हाला कशी संकल्पना सुचली की महात्मा
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय क्रांतीज्योती. आज या ठिकाणी ज्यावेळी माझ्याकडे गाणं आलं होतं, माझे काका दत्तात्रय भोसले यांनी हे गाणं जे लिहिलं, आज जे मी रेकॉर्ड केलं, आज त्या गाण्याचं जे शूटिंग आहे त्या शूटिंगनिमित्त आज मी इथे जमलो होतो आम्ही सर्वजण. तर ही सगळी माझी पूर्ण बॅकअप टीम माझ्या माझ्यासोबत आली आज. खऱ्या अर्थानं मी पडद्यावरचा हिरो आणि माझा सांभाळणारे हे सर्व आहेत. तर काही दिवसापूर्वी माझ्याकडे गाणं आलं होतं की महात्मा फुलेंचं गाणं करायचं आहे, की बाबा सर्व महापुरुषांचे गाणे माझ्या आवाजामध्ये रेकॉर्ड झाले होते, पण इतकं एवढं एक गाणं माझ्याकडे राहिलं होतं, माझ्याकडून रा राहिलं होतं की हे गाणं करावं माझ्या आवाजामध्ये, आणि ती संधी मला आली काकांच्या स्वरूपात. या गाण्याचे निर्माते दत्तात्रय भोसले, गाण्याचे र लेखकसुद्धा तेच आहेत. आणि गाणं गाताना मजा आली, रेकॉर्डिंग करताना पण खूप मजा आली, गाणं तयार करताना देखील खूप मजा आली. या गाण्याचे अरेंजिंग माझे मोठे बंधू अजय क्षीरसागर यांनी केलं, संगीत माझं, या गाण्याला विशेष सहकार्य म्हणजे सनी पवार यांचं लाभलं. त्यानंतर भरपूर असं स्ट्रगल झाल्यानंतर, मेहनत केल्यानंतर हे गाणं उभं झालं.
आतापर्यंत आपण अनेक महापुरुषांची गाणे गायले आहेत, मग महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित गीत गाताना आपल्याला आनंद कसा वाटतो?
हां, आनंद असा होता की मी ज्या विद्यालयामध्ये शिकलो, ज्या महाविद्यालयात शिकलो मी, महात्मा फुले महा महाविद्यालय पिंपरी येथे, तर माझी इच्छा होती की ज्या शाळेमध्ये आपण शिकलो, ज्या विद्यालयात शिकलो आपण, त्यांच्यावर एक गाणं आपण केलं पाहिजे. त्यांना आपण त्यांचं काहीतरी आपण देणं लागतो, त्या नावाला, त्या कार्याला, त्या व्यक्तिमत्वाला मी काहीतरी वैयक्तिक देणं लागतो. हे गाणं तयार करण्याचा, निर्माण करण्याचा खरा उद्देश हा होता आणि म्हणून हे गाणं मी केलं.
या गाण्याचं थोडक्यात अंतर काय आहे?
गाणं खऱ्या अर्थाने प्रबोधनात्मक राहणार आहे, खास करून आजच्या पिढीला हे गाणं डेडिकेट राहणार आहे. तर हे गाणं तेवढ्यासाठीच मी तयार केलं होतं.
गाणं करत असताना यामध्ये भिडेवाल्याचा उल्लेख कुठेतरी करण्यात आलेला आहे.
हां, गाणं आवर्जून त्या गाण्यामध्ये ॲक्च्युली ते गाण्यामध्ये त्या तो अंतरा नव्हताच मुळात भिडेवाड्याचा. आणि ही मला सांगायला आवडेल की गाण्याचा डिस्टन्स खूप मोठा, लेंथ खूप झाली होती गाण्याची, जवळजवळ सहा मिनिटाचं गाणं झालं होतं आणि तीन अंतरे गाण्याचे तयार केले होते, पण त्यात ती चौथा अंतरा करायचं हे नक्की नव्हतंच गाण्यामध्ये मुळामध्ये. आणि दादांनी सांगितलं मला की धीरज, की ते भिडेवाड्याचा उल्लेख त्या गाण्यामध्ये राहिला आहे. मग ठीक आहे म्हटलं, आपण उल्लेख राहिला आहे ना, आपण एक अंतरा त्या स्पेशल वाढवूयात आणि खास करून तो चौथा अंतरा मी करून घेतला त्या गाण्यामध्ये.
साधारण किती तारखेला गाणं रिलीज होणार आहे?
गाणं येत्या पंधरा नोव्हेंबरला सर्वत्र महाराष्ट्रात प्रदर्शित होईल. Dhiraj Wankhede यूट्यूब चॅनलला प्रदर्शित होणार आहे.
एक समाज बांधवांना व महाराष्ट्रातील जनतेला काय आवाहन करा?
माझं तमाम महाराष्ट्रातील माझ्या सर्व चाहत्यांना, माझ्या शुभचिंतकांना, माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व बांधवांना, भगिनींना, माझ्या मित्रमंडळींना आणि तमाम महाराष्ट्रातील सर्व कलाकारांना माझी नम्र विनंती राहील की हे गाणं भरभरून असं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, की तुमचं एक नवीन गाणं ज्याप्रमाणे माझ्या अगोदरच्या गाण्याला म्हणजे भीमराव ब्रँडेड राहायचा, माझ्यासमोर उभं राहायची हाय का तुझी लायकी जे गाणं संपूर्ण महाराष्ट्रात वाजते, ते गाण्याला जसं तुम्ही प्रेम दिलं, जसं माझ्या भक्तिगीतांना प्रेम दिलं, प्रबोधनात्मक गीतांना प्रेम दिलं, माझ्या आवाजाला जसं प्रेम देत आहे तसंच प्रेम या देखील गाण्याला द्यावे, हीच माझी इच्छा आहे.
आज जे महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित गीत गायन रेकॉर्ड झालेलं आहे, त्याच्यामध्ये सावित्रीबाईचा उल्लेख व अ, ज्योतिबांच्या सर्व कार्यांचा अहवाल एकाच गीतामध्ये आपण शूट केलेला आहे का?
हां,
त्याचं पुढचं गाणं आपल्याला परत रेकॉर्ड करावं लागेल असं वाटतं?
आज जे गाणं मी केलेलं आहे ते खऱ्या अर्थाने समाजाला डेडिकेशन राहील, तरुण पिढीला डेडिकेशन राहील. यामध्ये एक नाम मात्र उल्लेख झालेला आहे की सावित्रीबाई फुले, महात्मा फुले असतील, भिडेवाडा असेल, पण एकंदरीत गाण्याचं संपूर्ण जर तुम्ही सारांश घेणार तर एक समाज एक मेसेज राहणार आहे. आणि सर्व महापुरुषांनी महाराष्ट्राला काय दिले, या युवा वर्गाला, समाजाला काय दिलं, जनतेला काय दिलं, त्या प्रत्येक महापुरुषांकडून काही ना काही शिकण्यासारखं आहे आणि तेच या गाण्यामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हा ठीक आहे की गाणं महात्मा फुलेंवर मी केलं, मला करायचं होतं, मी केलेलं आहे. आणि तर त्या गाण्यामधून मला काय समाजाला सांगता येईल, आजच्या तरुण पिढीला काय सांगता येईल, हे मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.